संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसूबाईंचं काय झालं? संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर महाराणी येसूबाई 9 महिने रायगड लढवत होत्या. छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर औरंगजेबाने लाखोंची फौज रायगडावरती पाठवली. संभाजी महाराजावर होणाऱ्या यातनांच्या बातम्या रोज महाराणी येसूबाईंच्या कानावरती पडत होत्या आणि त्यांचं मन व्याकुळ होत होतं. त्यानंतर 11 मार्च 1689 रोजी अत्यंत क्रूरपणे औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या केली. आता महाराणी येसूबाई शाहूंना गादीवर बसवून सर्व सूत्र आपल्या हाती घेतील असे सर्वांनाच वाटत होते. पण महाराणी येसूबाईंनी असं न करता राजाराम महाराजांना गादीवरती बसविले. औरंगजेबाला असं वाटत होतं की आता हे मराठा साम्राज्य आपल्या मुठीत येणार, पण महाराणी येसूबाई औरंगजेबाचा हा मनसुबा पूर्ण होऊच देणार नव्हत्या. त्या निकारीनं गडाचा लढा देत होत्या. त्यांनी राजाराम महाराजांना जिंजीच्या गडावर जाण्यास सांगितले होते. तेव्हा राजाराम महाराज यशस्वीपणे रायगडावरून जिंजीला पोहोचले. इतके प्रयत्न करूनही रायगड ताब्यात येत नाही हे पाहून औरंगजेबाने कपटाने रायगड ताब्यात घेतला. येसुबाईंनी वाटाघाटी करून रायगड जुल्फी खानच्या ताब्यात दिला. या तहात झालेल्या वाटाघाटीप्रमाणे महाराणी येसूबाई व शाहू महाराज यांना मोगलाच्या छावणीत राजकैदी म्हणून पाठविण्यात आले. मोगलांच्या छावणीत गेल्यानंतर या मातेने आणि पुत्राबरोबर औरंगजेब कसा वागला, महाराणी येसूबाईंची कैदेतून सुटका कशी झाली, सुटका झाल्यानंतर महाराणी येसूबाईंचा मृत्यू कसा झाला हे आपण जाणून घेणार आहोत. तर क्रूर औरंगजेबाने संभाजी महाराजांना अमानुषपणे छळ करून ठार मारले, तरी त्यांच्या राणी व पुत्रास मात्र त्याने सन्मानाने वागविले. झीनतनुसा शाहू महाराजांवरती पुत्राप्रमाणे प्रेम करत असे. महाराणी येसूबाईंची औरंगजेबाने कधीही अप्रतिष्ठा केली नाही. औरंगजेबाने शाहू महाराजांचे हे नाव शाहू ठेवले होते. अगोदर त्यांचे नाव शिवाजी असे होते, पण त्या औरंगजेबाचे अगोदरपासूनच शिवाजी महाराजांसोबत वैर असल्यामुळे त्यानं संभाजी महाराजांच्या मुलाचे नाव शाहू असं ठेवले.
औरंगजेबाने शाहू म्हणजेच दुसरे शाहू महाराजांना राजा ही पदवी बहाल केली. त्याने शाहू महाराजांना 7,000 मनसुबदारी दिली होती. त्यासाठी गुजरात व खानदेश असे 2 सुभे दिले होते. महाराणी येसुबाईंना हा कारभार पाहण्याचा अधिकार दिला होता. हा जहागिरीचा कारभार पाहण्याकरिता महाराणी येसुबाईंना दिलेल्या अधिकाराचा शिक्का आजही कागदपत्रावरती आढळून येतो. मुघलांच्या कैदेत असतानाच औरंगजेबाने शाहू महाराजांचे 2 विवाह लावून दिले होते. त्या औरंगजेबास नववधू पाहण्याची इच्छा झाली होती, परंतु मराठी स्त्रियांच्या चेहऱ्यासमोर पदर असल्यामुळेच बादशहापुढे येणे हे संस्कारांना धरून नव्हते. ही वेळ महाराणी येसुबाईंच्या कसोटीची होती. त्यांनी एका दासीला दागदागिने घालून शाहू महाराजांसोबत बादशहासमोर पाठवून दिले आणि हीच ती वीरूबाई. बादशहाने त्या दोघांना आशीर्वाद दिला. मुघलांच्या कैदेत असलं तरी महाराणी येसुबाईंचे संपूर्ण लक्ष आपल्या स्वराज्यावरती होते आणि त्यांनी त्यापेक्षा त्यांचं सर्व लक्ष हे राजाराम महाराजांकडे होतं. त्यांनी एका पत्रातून छत्रपती राजाराम महाराजांना सूचना केली होती की त्यांच्या बायकांना त्यांनी जिंजीतून विशालगडाकडे पाठवून द्यावे. मराठ्यावरती वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी औरंगजेब तब्बल 26 वर्ष झगडत राहिला. आलमगीर बनण्याची इच्छा मनात ठेवणारा तो औरंगजेब मराठ्यांचं राज्य गिळंकृत करण्याचा विचार करणारा तो औरंगजेब शेवटी झुरत राहिला, पण हे राज्य त्याला कधीच मिळालं नाही. शेवटी 1707 मध्ये सगळं इथेच ठेवून तो यमसदनी गेला. त्या क्रूर औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं आझमशहानं स्वतःला बादशाह घोषित केलं, पण त्या आझमशहानं देखील महाराणी येसुबाई, शाहू महाराज आणि इतर राज बंदित यांची सुटका केली नाही. त्यामुळे महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज अस्वस्थ झाले होते. आपली सुटका व्हावी यासाठी त्यांनी झिन्नत नुसा बेगम जुल्फिकान राजपूत राजे यांच्यातर्फे बादशहाकडे बोलणे सुरू केले. आपली सुटका व्हावी यासाठी ते अनेक प्रयत्न करत होते. ज्याप्रमाणे संभाजीराजे लढले त्याचप्रमाणे महाराणी येसुबाई या सुद्धा लढत राहिल्या.
त्यांनी बादशहाकडे अनेक वेळा बोलणे सुरू केले की आमची सुटका व्हावी. त्या सर्व बोलण्यातून शेवटी भोपाळजवळील मुक्कामामध्ये शाहू महाराजांची मुक्तता करण्यात आली. त्यानंतर पुढे दक्षिणेत गेल्यानंतर शाहू महाराजांनी काही गडबड करू नये यासाठी त्यांनी महाराणी येसूबाई आणि इतर राजबंदितांना कैदेतच ठेवले होते. आपण जरी कैदेत असलो तरी आपल्या मुलांची सुटका झाली हे समाधान महाराणी येसूबाईंना होते. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी महाराणी ताराबाई यांनी मोघलांशी लढा दिला होता. त्यांनी आपला पुत्र शिवाजी यास गादीवरती बसविले आणि त्या राज्यकारभार पाहू लागल्या. शाहू महाराजांना मराठा साम्राज्याच्या गादीचा वारसदार मानायला महाराणी ताराबाई तयार नव्हत्या. तेव्हा शाहू महाराजांनी ताराबाईच्या सरदारांना आपल्याकडे वळवून घेतले आणि ताराबाईसोबत युद्धसुद्धा पत्कारले होते. खेडमध्ये महाराणी ताराबाई यांच्यासोबत शाहू महाराज यांचे युद्ध झाले आणि त्यात महाराणी ताराबाईचा पराभव झाला. त्यानंतर शाहू महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. जेव्हा शाहू महाराज छत्रपती बनले तेव्हा देखील महाराणी येसूबाई महाराष्ट्रापासून खूप दूर त्या मुघलांच्या कैदेमध्ये होत्या. जरी शाहू महाराज छत्रपती बनले असले तरी देखील त्यांना आपली आई महाराणी येसूबाई यांची सुटका कशी करावी याविषयी तळमळ लागली होती. पण त्या मोगली छावणीवरती स्वारी करून महाराणी येसूबाईंना सोडवण्याइतके सामर्थ्य अजून तरी शाहू महाराजांकडे आले नव्हते. परंतु एक संधी त्यांच्या पुढे 1718मध्ये आली. दिल्लीचा बादशहा फरुखशेरच्या विरोधात शाहू महाराजांनी दक्षिणेतील मोगल सुभेदार सय्यद हुसेन अली याला लष्करी मदत दिली. सय्यद हुसेन अली सोबत शाहू महाराजांच्या झालेल्या तहानुसार गादीवरून फारुख शेरला पदावरून उतरवल्यानंतर महाराणी येसूबाई आणि इतर राजबंदितांची मुक्तता झाली. 4 जुलै 1729 रोजी महाराणी येसूबाई राणी मराठ्यांची राजधानी सातारा येथे पोहोचल्या होत्या. आपली माता महाराणी येसूबाई या साताऱ्याकडे आगमन करत आहेत ही वार्ता समजताच शाहू महाराज साताऱ्या गडावरून उतरून कित्येक कोस त्यांच्या भेटीसाठी पुढे आले होते. तब्बल 12 वर्षानंतर माता पुत्र एकमेकांना भेटत होते. मराठा साम्राज्यात इतिहासातील हा एक खूप मोठा मंगल क्षण होता.
1689 ते 1719 हा 30 वर्षांचा इतका मोठा काळ या महाराणीनं, छत्रपती संभाजीराजाच्या पत्नीने म्हणजेच महाराणी येसूबाईंनी मोगलांच्या बंदिवासात घालवला होता. 30 वर्षाच्या या बंदिवासातील खडतर काळाला देखील त्या अगदी धैर्यानं सामोरे गेल्या. जेव्हा महाराणी येसूबाई स्वराज्यामध्ये आल्या तेव्हा त्यांचे वय 60 वर्षांचे होते. त्या काळातही त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यकिर्दीत न्यायनिवाड्यांचे कार्य केले. शाहू महाराजांनी आपल्या मातेला अत्यंत सन्मानाने मागवले. महाराणी येसूबाई यांनी आपल्या उर्वरित काळामध्ये दानधर्म केला. देवधर्मात त्यांनी आपले मन एकाग्र केले. राजकारणातून जरी त्या निवृत्त झाल्या असल्या तरी वेळेवरती त्या शाहू महाराजांविषयी सल्लामसलत करत असत. वयाची 30 वर्ष बंदिवासात घालवलेल्या या महाराणीनं आपल्या जीवनामध्ये खूप सारे चढउतार पाहिले होते. त्यांचा शेवट मात्र अगदी समाधानाने झाला. 1730मध्ये महाराणी येसूबाईंचा छोट्याशा आजाराने मृत्यू झाला. त्यांचा दहनविधी संगम माऊली येथे करण्यात आला. तेथे त्यांचे स्मारक बांधण्यात आले. शाहू महाराज तिथे नित्य दर्शनास जात होते. महाराणी येसूबाईचे कार्य मराठी साम्राज्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे होते. छत्रपती संभाजी महाराजांसोबत त्यांच्या प्रत्येक संकटामध्ये अगदी काटेकोरपणे सोबत असणाऱ्या या राजमातासारख्या सबंध स्वराज्याला माया लावणाऱ्या, संकटाशी अगदी दोन हात करणाऱ्या, इतकं महान कार्य केलेल्या महाराणी येसूबाईंची समाधी सापडण्यास मात्र 300 वर्ष लागली. अशा या महान राजमातेस मानाचा त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा.